नमस्कार, राम राम आणि जय महाराष्ट्र. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या गोष्टी पाहणार आहोत की जितेंद्र आव्हाडांनी पडळकरांना डायरेक्ट फोन केला आणि त्यांनी विनंती केली आणि ते विनंती लगेच आव्हाडाची विनंती पडळकरांनी मान्य केली, तसे त्यांनी आदेशसुद्धा दिलेले आहेत. नेमकं त्यांचं दोघांचं बोलणं झालंय काय हे आपण या व्हिडिओतनं पाहणार आहोत मित्रांनो. तर सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही आपल्याला चॅनलच्या वाढीसाठी आर्थिक मदतसुद्धा करू शकता. तुम्हाला साईडला मी QR code देत आहे. बघा, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो पश्चिम महाराष्ट्र आणि शरद पवार जशी ही नाळ जोडलेली आहे, तसंच ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही नेते हे शून्यातनं पुढे येत आहेत. त्यामध्येच नाव आहे ते gopichand padalakr. gopichand padalakr हे धनगर समाजातील जत तालुक्याचे सध्याचे आमदार आहेत. आता gopichand padalakr हे मुलुख मैदानी तोफ, ते नेहमी शरद पवार व त्यांच्या घाणेरड्या राजकारणाबद्दल नेहमी बोलत असतात. त्यांचे भ्रष्टाचार असतील, दुग्ध संघ असतील, ह्या सगळ्या गोष्टीवरती पडळकर हे हल्लाबोल करतात. आणि बरोबरच ते बीजेपीचे आमदार अनेक हिंदुत्ववादी कट्टर नेता असल्यामुळे अद्याप काही काळापूर्वी जो काही धर्मांतरांचा विषय चालू होता त्यासाठी सुद्धा त्यांनी अतिशय कडवट भूमिका घेऊन त्यावर ते बोलले होते. त्यामध्ये ख्रिश्चन धर्मांतर असेल, मुस्लिम असेल, याविषयी त्यांनी भूमिकाही आपली मांडली होती. पण ज्या वेळेस हा नेता एका गरीब कुटुंबातून पुढे आला, तसंच याची प्रगती काही लोकांच्या डोळ्यामध्ये खुपू लागले होते. कारण सांगलीमधीलच त्यांचे एक कॉम्पिटिटर होते, ते म्हणजे जयंत पाटील. नेहमी जयंत पाटील आणि जे काही आपले पडळकर आहेत यांचेही शाब्दिक वाद व्हायचे आणि त्यांचा हल्ला हा डायरेक्ट राष्ट्रवादीवरती राहायचा. आता मधल्या काळामध्ये ईश्वरपूर जे नामकरण झालं जयंत पाटलांच्या मतदारसंघाचं, हेही अतिशय अभिमानास्पद आहे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये हा पडळकरचं इन्व्हॉल्वमेंट खूप महत्त्वाचं आहे. आणि सांगलीमधील काही जुने माजी नगरसेवक असतील, कार्यकर्ते असतील, हे काँग्रेसला सोडून सध्या भाजपच्या वाटेवर हे लागलेले आहेत. इथपर्यंत सगळं काही चांगलं होतं. मग मधल्या काळामध्ये जे काही पादरी आहे आणि ख्रिश्चन धर्म आहे, ते ज्या प्रकारे पाड्यावर जाऊन आदिवासी लोकांचं धर्मांतर करत आहेत, यावरती पडळकरांनी ही भूमिका आहे कडवट घेतली आणि त्यांनी इनडायरेक्टली शरद पवार साहेब आहे त्यांनी त्यांच्यावर सुद्धा आपली आग पाखड केली होती. मग त्यानंतर झालं असं, आता पडळकर नावाचा एक तरुण, एखादा लहानसा व्यक्ती म्हणजे काय म्हणतात त्याला की आपली जी पात्रता आहे, जे कुवत आहे त्यांच्यावरून जास्त असा मोठा घास घेतोय आणि तो कुठेतरी नडत आहे, त्याच्याच भावनेतून जे जितेंद्र आव्हाड आहेत, आता आव्हाड हे शरद पवारांना आपला बाप मानतात, त्यांची श्रद्धा, त्यांचा पक्ष, त्यांचे ते पक्षश्रेष्ठी आहेत. पण जितेंद्र आव्हाडाचं जर काही हिस्ट्री बघितली तर ते नेहमी हिंदूंच्या विरोधामध्ये असतेच, कारण त्यांचा जो मतदारसंघ आहे तो शांतिप्रिय मतदारसंघात ते राहतात आणि त्यातून ते नेहमी हिंदू धर्माविषयी ते ज्ञान सांगायचा प्रयत्न करतात. म्हणजे ओठात एक आणि मनात एक त्यांची भूमिका ही अशी आहे. मग विधानसभेच्या अधिवेशनाच्या वेळेस त्यांनी त्या लाल कार्पेटवर येताना गोपीचंद पडळकरांना हे त्यांनी मंगळसूत्र चोर अशा ते घोषणा देत बाहेर आले. त्यावेळेस पडळकर आणि त्यांच्यामध्ये जी काही शाब्दिक चकमक आहे त्या ठिकाणी ही घडली होते. मग त्यानंतर जो काही राडा झाला तो राडा पूर्ण महाराष्ट्रानं बघितलाय. तो राडा, परत ते रात्री त्यांचं आंदोलन, परत ते पोलीस स्टेशन तिथं जाऊन दिलेला दम, ते दादागिरी चालली होती दादागिरी, आणि त्या गाडीच्या पुढे त्या कार्यकर्त्यांना अटक करू नका म्हणून ज्यावेळेस आव्हाड ते गाडीपुढे जाऊन झोपतात तो क्षण, ह्या सगळ्या गोष्टी ह्या महाराष्ट्रानं पाहिलेल्या आहेत. हेच ते लोक आहेत, हे एका हिंदू सेनेसाठी किंवा हिंदुत्वासाठी कधी हे लोक असं गाडीपुढे जाऊन पडले होते का? कधीच नाही. हे फक्त आतापर्यंत आपलं जे काम आहे ते हिंदू देशामध्ये यांनी केलेलं आहे. आता त्यानंतर जे काही महाराष्ट्रामध्ये चाललं होतं, कारण त्यांच्या कार्यकर्त्याला तसंच उत्तर प्रत्युत्तर पडळकरांच्या लोकांनी त्यांच्याच जे काही कार्यकर्ते त्यांनी दिलेलं आहे. मग त्यानंतर यांचे जे काही तळपायाची आग मस्तकाला गेली, परत ते यांचे जे काही भाषणं, परत ते नवीन नेरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला, पण हे सगळं काही मातीमध्ये गेलं. पण जो काही आक्रमक समाज आहे, धनगर समाजातील एक नेता शून्यातून वर येतो आणि तेच ह्या प्रस्थापितांना डोळ्यामध्ये खुपतंय आणि ह्याच अशा नेत्यांना ते दाबायचा पुरेपूर प्रयत्न करतात. हे ज्यावेळेस त्यांच्या लक्षामध्ये आलं त्यावेळेस हे कार्यकर्ते आव्हाडाविषयी आक्रमक होते. आणि त्याच एका तुम्ही एक लहानशी क्लिप बघितली त्यावर तुम्हाला कळलं असेल की एक आव्हाडांचा एक कार्यकर्ता पडळकरांना मारतो, ठोकतो, डोकं फोडतो अशा भाषा करत होता. मग त्या भाषेविषयी, त्या बोलण्याविषयी हे कुठलीही मीडिया काहीच नाही बोलत, फक्त पडळकरांच्या लोकांनी त्यांना मारलं म्हणून त्यांना विधानसभेमध्ये माफी लावायला लावणारे हेच लोक आहेत.
त्या ठिकाणी मान राखून त्यांनी माफीही मागितली. पण जो काय कार्यकर्ता आहे, कार्यकर्ता खूप नाराज होता आणि तो कार्यकर्ता 10,000हून जास्त वेळा त्यांनी आव्हाडांना फोन केले. त्यातून त्यांनी धमक्या म्हणा, शिव्या म्हणा आव्हाडांना दिल्या आणि त्या शिव्या धमक्या देऊ नये म्हणून आव्हाडांनी पडळकरांना फोन केला आणि सांगितलं की साहेब, तुमचे कार्यकर्ते मला शिव्या घालत आहेत, 10,000हून जास्त फोन आलेले आहेत, माझा 8 दिवस फोन बंद होता, नंतर माझा मी फोन चालू केला तरीही फोन चालू आहे, तरी तुम्ही सर्वांना सांगा की आता मला फोन करून त्रास देऊ नका. हे अशा नावाचा एक मॅसेज इंस्टाग्रामवरती, व्हॉट्सअपवरती हे फॉरवर्ड होत आहे. त्यामध्ये सत्यता किती आहे काय याविषयी तर कोणी ऑफिशियली आव्हाडांनी कुठलं वक्तव्य केलं नाही, पण जे काही हे काही स्क्रीनशॉट आहे किंवा ते काही मॅसेज आहे, हा मॅसेज इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती जास्तीत जास्त चालत आहे. म्हणजे एकूणच काय, आपण कार्य आपले असे केले पाहिजे की लोकांनी आपल्याला सपोर्ट करावा. तुम्ही कार्य असं करू नका, तुम्हाला लोक शिव्या घालतील. म्हणजे यातूनच त्या सगळ्या राड्यामध्ये पडळकरांचा विजय झालाय. पडळकरांची बाजू ही सत्याची होती. पडळकरांची जी काही धारणा म्हणा किंवा जे काही मुद्दा होता तो मुद्दाही सत्याचा होता. तो मुद्दा दाबण्यासाठी, पडळकरांना दाबण्यासाठी, पडळकरांचं उभारतं नेतृत्व त्यांना मान्य नाही म्हणून यांनी त्यांच्या विरोधामध्ये जो कट केला होता तो कट खरंच कट होता आणि त्या ठिकाणी पडळकरांना त्यांना हनन करायचा प्रयत्न केला. हे सगळं काही ते ह्या चाटवरून स्पष्ट होतंय. कारण कार्यकर्ते हे काम बघतात, कार्य बघणारे कर्ते जे आहेत ते कार्यकर्ते आहेत. त्यांनी पडळकरांचं काम बघितलेलं आहे. त्यामध्ये MPSCचे तरुण असोत किंवा ते हिंदूवादी काही नेते असतील किंवा समाज असेल, त्यांच्याविषयी त्यांची तळमळ हे सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि नेहमी धनगर समाजाचा जो काय आवाज आहे हा आवाज नेहमी त्या ठिकाणी उचलणारा नेता, एक तरुण नेतृत्व म्हणून धनगर समाज, पश्चिम महाराष्ट्रातील सर्व समाज हा पडळकराकडे एक आमचा उभारता नेता म्हणून पाहत आहे. आणि तो समाज एक अशी इच्छा व्यक्त करत आहे की आमचा नेता कधी आमच्याकडे लाल दिव्याची गाडी घेऊन येतो, इथपर्यंत लोकांच्या नजरा ह्या पडळकराकडे आशेने आहेत. आणि यातून काही अशा गोष्टी घडल्या असतील ते काही चुकीचं नाही, सगळ्यांच्या भावना असतात. आणि यामध्ये कुठल्याही गोष्टीमध्ये, कारण बघा पाठीमागची गोष्ट आहे, कारण पडळकरांचं जे वक्तव्य असतं धडक आणि बेधडक असतं. त्यांनी एक पाठीमागे सवाल केला होता, तो सवाल असा होता की दुग्ध व्यवसाय आहे त्यामध्ये दूध एवढं मार्केटमध्ये येत आहे जेवढं दुधाचं उत्पन्न सुद्धा नाही.
एवढे गुरं आहेत, म्हशी, गाई, जे काही शेळ्या वगैरे आहेत, एवढे महाराष्ट्रामध्ये नाहीत, त्याहूनही जास्त प्रमाणामध्ये दूध हे लोकांच्या तोंडामध्ये घालायचं काम हे दुग्ध संघ करतात. हे उघडपणे बोलणारे ते म्हणजे gopichand padalakr. त्यांनाच लोक प्रेमाने गोपीशेठ सुद्धा म्हणतात. त्या गोपीशेठनंच हा आवाज उचलला होता. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर जे जे काही दुग्ध संघ आहेत ते कुणाचे आहेत, इथं तुम्हाला हा सुद्धा प्रश्न पडला पाहिजे. हे दुग्ध संघ असतील, धर्मांतर असतील, हे असे अनेक विषय आहेत जे विषय म्हणजेच राष्ट्रवादी शेपेची डोकेदुखी आहे. त्या विषयावरती नेहमी हात घालणारे gopichand padalakr नेहमी राष्ट्रवादीच्या टीकेला हे पुढे येतात किंवा त्यांच्यावरती राष्ट्रवादी हे टीका भरभरून करते, तर त्यांना धमक्या येतात. त्या अशा गोष्टी चालल्या होत्या. पण आता सध्या ह्या लेवलला जी ताकद वाढलेली आहे पडळकरांची, ती ताकद पाहता त्यांच्यापुढे कोण टिकेल असं तर वाटत नाही. पण जे काही हे आजची तुम्हाला मी व्हिडिओ केलाय, त्याचा काही मॅसेज फिरतोय, हा मॅसेज जर खरा असेल तर एवढीच गोष्ट कळते की ते काही घटनाक्रम घडला होता विधानसभेमध्ये, त्यामध्ये चूक हे पूर्णपणे आव्हाडांची होती, म्हणून त्याच्या बाजूला कोणी नाही, सगळे लोक सपोर्टमध्ये पडळकरांचे आहेत, एवढं मात्र विशेष आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय, नक्कीच व्यक्त व्हा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.